शब्द मन आणि प्रेम. Shubh Kriya. Okay, so part आहे 286. So part 285मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya दोघेही मस्त सकाळी सोबतच उठतात आणि तसंच आपापलं आवरून घेऊन छान कॉफी घेऊन आंघोळ करून लॅपटॉप घेऊन बसलेले असतात हॉलमध्ये सोफ्यावर. तर Kriyaचा कॉल होतो जस्ट रिविका PA सोबत. सो आता पुढे बघू काय झाला, काय होणार आहे. Shubh विचारतो Kriyaला की सगळं ठीक आहे ना बेबी, घे पाणी पी. तर Kriya पाणी पिऊन ग्लास ठेवत बोलते की ठीक आहे पण आणि नाही पण, काही ना काही प्रॉब्लेम्स क्रिएट करतच असतात यार ही लोकं. माझं डोकं फिरलं ना खरंच, डायरेक्ट नोटीस पिरियडच देते यांना. तरीही रेविका खूप चांगल्या पद्धतीने सर्वांना गाईड करून सांगत असते, समजावत असते. तर Shubh समजावत असतो आणि शांत करत असतो Kriyaला आणि मग Kriya finally शांत होते. <laughs> आणि मग दोघेही आपापलं काम करत असतात आणि तेव्हाच येतो Vanshikaचा मेसेज. तर Shubh brightness कमी करून मेसेज टाईप करतो. Then Vanshika विचारत असते की केव्हा भेटायचं आहे, तू अजून सांगितलं नाही मला. तर Shubh हो हो सांगतो बोलत असतो. Then इतक्यात Kriyaचा ऑफिसला जायचं फिक्स होतं because of emergency meeting. तर तसंच Kriya tiffin घेते आपलं आणि Shubhला विचारते जेवण आता करणार का तू, म्हणजे आता करत असेल तर मी वाढून देते आणि मग जाते. तर Shubh बोलतो की मी नंतर करतो जेवण, सो तू आरामात जा ऑफिसला आणि पोहोचल्यानंतर मेसेज कर मला. तर Kriya हो बोलून तसंच रेडी होते आणि चालली जाते. आणि मग Shubh करतो Vanshikaला कॉल. Vanshika call receive करते. तर Shubh बोलतो आत्ता भेटायचं का आपण, तर Vanshika हो बोलते. आणि मग दोघेही एका कॅफेमध्ये भेटायचं ठरवतात आणि जातात भेटायला. Then almost 30 मिनिटने Shubh पोचतो कॅफेमध्ये आणि वेट करत असतो. Then Vanshika येते, ऑटोमधून उतरते आणि Shubh बघतो बाहेर तसं. तर Vanshikaला बघून थोडा विचार करू लागतो की ही Vanshika तर नसेल, कारण वॉक पण सेम, हेअर्स अजूनही लॉंग, फेस पण थोडा मॅच होत आहे. Then तसंच Vanshika येते कॅफेमध्ये आणि बघते इकडे तिकडे, तर Shubh दिसतो. तर तसंच जाते स्माईल करत आणि मग आधी बोलते Shubh ना, तर Shubh हो बोलतो आणि तसंच उठून बसायला चेअर देतो, प्लीज बैठ जाइये. Then Vanshika बसताच Shubh बसतो. Then दोघे एकमेकांना बघतच चेअरवर जस्ट ॲडजस्ट करत बसतात. Then Shubh बोलतो अजूनही लॉंग हेअर्स आणि तितकीच pretty smile, you are looking so beautiful. Then Vanshika thank you बोलून मस्त ब्लशिंग स्माईल करत असते आणि बोलते तू आधीपेक्षा खूप हँडसम दिसतो आता आणि वॉव, माझी favourite, most favourite hairstyle. Then दोघेही स्माईल करतात आणि मग वेटर येतो आणि तसंच Shubh विचारतो, काय ऑर्डर करू सांग. तर Vanshika तसं सांगताच Shubh दोघांसाठी ऑर्डर देतो आणि मग Kriyaचा मेसेज येतो इतक्यात. ओ my God. <laughs> Shubh तसंच फोन बघतो आणि Kriya विचारत असते, जेवण केलं का Shubh तू? तर Shubh खोटं सांगतो की हो ग, झालं जेवण आणि कामात आहे म्हणून सांगून ऑफलाईन जातो. Then Kriya पण ठीक आहे बोलून ट्रस्ट करते आणि आपलं काम घेऊन बसते. ऑर्डर येतो आणि मग दोघे इथे खात बोलत असतात. तर Vanshika बोलते, काय मग कशी चालू आहे लाईफ? तर Shubh सांगतो की मस्त चालू आहे आणि मला तुला एक सांगायचं आहे, माझ्या लाईफमध्ये मी खूप पुढे निघून गेलो आहे आणि तुझं काय चाललंय, तुझ्या लाईफमध्ये काय चाललंय? <laughs> तर Vanshika बोलते, पुढे मीन्स कशात, कुठे? आणि जर रिलेशनबद्दल विचारत असशील मला तर मी अजूनही तिथेच थांबलेली आहे. फ्रेंड्स भरपूर बनवले पण बॉयफ्रेंड वगैरे कधीच नाही. खूप प्रेम केलंय मी तुझ्यावर, सो असाच कसा विसरू शकते ना? तर Shubh विचारच करायला लागतो की ओ नो, आता काय करू, कसं करू, हे अजूनही मूव्ह ऑन झाली नाहीये, म्हणजे मी Kriyaबद्दल सांगितलं तर काय करेल Vanshika, कशी रिॲक्ट होईल? पण मला Kriyaबद्दल सांगणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय मी हिच्याशी बोलत राहिलो तर ही पुन्हा प्रेमात पडेल आणि अवघड होईल सगळं. तर तसंच Shubh बघत असतो Vanshikaला फक्त. तर Vanshika विचारते की काय झालं, तू असं का बघत आहेस मला? तर Shubh बोलतो, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, सो तू शांतपणे ऐकून समजून घेशील ना, प्लीज गैरसमज करू नको फक्त. तर Vanshika तसंच नॉर्मल टोनमध्ये बोलते की सांग ना काय झालं, काय बोलायचं आहे तुला? तर Shubh सांगतो की मी रिलेशनमध्ये आहे मागच्या 4 इयर्सपासून आणि आता ऑलमोस्ट 2 इयर्सपासून लिव्ह इनमध्ये राहत आहे. नागपूरची मुलगी आहे ती, इथे माझ्यासाठी माझ्यासोबत राहते ती. तर हे ऐकताच Vanshikaला खूप जोराचा ठसका बसतो. तर तसाच Shubh पटकन उठून पाणी देतो Vanshikaला आणि मग Vanshika जवळपास 5 ते 7 मिनिटांनी शांत होते आणि डोळ्यात पाणी पण असतं. बापरे. तर तसंच Vanshika विचारायला लागते सगळं. तर Shubh तसं सगळं सांगत जातो. Then 1 आवरने दोघंही उठतात घरी जायला. तर बाहेर येऊन Shubh बोलतो की मला तुला हे भेटूनच सांगायचं होतं, कारण मला माहिती होतं तुला खूप त्रास होईल, पण प्लीज यापुढे तू स्वतःला सांभाळशील प्लीज. आणि मी तुझ्याबद्दल Kriyaला पण सांगणार आहे. माहिती नाही आता ती यावर कशी रिॲक्ट होईल, पण तिला सांगणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि बाय the way Vanshika, मी तुला सोडून देतो चल, कारण पावसाचं वातावरण आहे, सो केव्हाही पाऊस सुरू होईल आता. तर Vanshika नाही नाही बोलते, पण Shubh ऐकत नसतो आणि मग तसंच Vanshikaला सोडायला जातो Vanshikaच्या घरी.
Vanshikaच्या कॉलनीमध्ये जाताच Kriya call करते Shubhला, तर Shubh बघून सायलेंट करतो फोन आणि तसंच Vanshikaच्या फ्लॅटवर पोहोचतो. Then तसंच परत कॉल येतो Kriyaचा, तर Shubh receive करतो आणि Vanshika थांबलेली असते बाजूलाच. तर Kriya विचारते की अरे काय झालं Shubh, तू कॉल का कट करतायस? तर Shubh खोटं बोलतो की अगं बाईकवर होतो, थोडं काम होतं घरचं तर घरी आलो होतो, सो म्हटलं फ्लॅटवर जाऊनच कॉल बॅक करावं, पण तुझा कॉल परत आला, मग उचलला. तर Kriya ठीक आहे बोलून कॉल कट करते. तर Vanshika बोलते की खूप प्रेम आहे, विश्वास आहे तिचं, नीट सांभाळ कर तिचा. तर Shubh बोलतो हो माहिती आहे, नक्कीच सांभाळणार. <laughs> Then Vanshika चालली जाते आणि जाताना परत डोळ्यात पाणी येतं, तर ते पुसून घेत जाते आणि हे Shubh बघतो. तर Shubhला वाईट पण वाटतं आणि मग Shubh तसंच परत येतो फ्लॅटवर आणि आपलं काम करत बसतो. तर कामात लक्ष लागत नसतं, तर तसंच Vanshikaला कॉल करतो. तर Vanshika रडतच झोपलेली असते, तर थर्ड कॉल रिसीव्ह करते आणि हॅलो बोलते. तर Shubh बोलतो की तुझा आवाज का असा येत आहे, रडत होती ना तू? तर Vanshika नाही बोलते, पण Shubh परत परत विचारतो. तर Vanshika सांगते की हो मी रडत रडत झोपी गेली, ते आत्ताच तुझा कॉल नंतर उठली आहे, and sorry. Sorry for what? One side प्रेम खूप जास्त हार्ट ब्रेकिंग असतं. Shubh बोलतो हे बघ Vanshika, तुला त्रास द्यायचे किंवा कोणत्याही वाईट इंटेन्शनने मी काहीच सांगितलं नाहीये. तू मला सिंगल समजून बोलत होते आणि यामुळे तुझ्या मनात होप्स असते आपल्याबद्दल, सो म्हणून मी क्लिअरली काय ते सांगितलं, पण तू असं रडून त्रास करून घेऊ नको, मला खरंच खूप वाईट वाटत आहे. तर Vanshika ठीक आहे बोलते आणि तसंच सांगते की कधीतरी कॉल करेल मी, अचानक आठवण आल्यामुळे, सो तेवढा कॉल रिसीव्ह करून बोलशील प्लीज. तर Shubh ठीक आहे बोलतो. Then call cut. आणि मग इव्हनिंगला 5:30 वाजतात, तर तेव्हा Kriya जेते जस्ट डोर नॉक करते. तर Shubh तसंच डोर ओपन करत विचारतो की ओ हो, आज लवकर आली माझी क्रियू मॅम, सो बेबी कसा होता दिवस आणि आत्ताच मूड कसा आहे आत्ताचा? तर Kriya सांगते की फुल कामात होती आज आणि खूप छान गेला दिवस, आणि आत्ताचा मूड बोलशील तर तुला रूममध्ये घेऊन जाऊन जरा कंबर दाबून घ्यावी असं वाटत आहे, पण तो अतिहुशार असल्यामुळे मला हा रिस्क आता तरी घ्यायचा नाहीये, कारण जेवण बनवायचं राहून जाणार या रिस्कच्या नादात. <laughs> So next part is coming soon guys. Finally part 287 मध्ये बघणार आहे आपण आता ह्यावर Shubh काय बोलतो आणि Kriya बोलल्याप्रमाणे होईल की तेच नंतर होईल, आणि Shubh केव्हा कसं सांगतो Kriyaला Vanshikaबद्दल आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. अह.